जागतिक महिला दिन आणि तीनही म्हणजे माता जिजाई, माता सावित्रीबाई आणि माता रमाई यांची संयुक्त जयंती आहे. आज आम्ही जागतिक दिन जरी साजरा करत असो, परंतु ह्या तिघींच्या या महामानवांमुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळं हा आम्ही दिन साजरा करत आहोत. आणि आज जो जागतिक दिन आहे, या जागतिक दिनाचं औचित्य साधून आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे. त्यामध्ये स्त्रियांची आर्थिक उन्नती, स्वावलंबन, आत्मविश्वास, आत्मनिर्भरता मिळण्यासाठीच असे कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. तसंच आज बघितलं आहे तर राजकारणाच्या दृष्टिकोनातून देखील म्हणजे सर्वकडे आता माहोल आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचं देखील सामाजिक राजकीय उत्थान झालं पाहिजे, स्त्रियांचं देखील आर्थिक उत्थान झालं पाहिजे, म्हणून अशा कार्यक्रमांमधून आम्ही प्रबोधन करीत आहोत. आता हे बघा, आमच्या तशा सर्व सामाजिक भान असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या सर्वच कार्यकर्ते आहेत. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत, महात्मा ज्योतिबा फुलेंचे जे विचार आहेत, त्यांना स्वसंरक्षण हे शिकवतच असतात आणि ते विचारच त्यांना तारू शकतात आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची जडणघडण देखील होत असते.
नेशनल लीडर है रामदास जी आठवले, वो Social वेलफेयर मिनिस्टर हैं. उनके यहाँ से Social वेलफेयर में काफ़ी सारी योजनाएं लेडीज़ के लिए अभी प्रधानमंत्री मोदी जी ने जैसा नारा दिया कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, उस नारे के तहत काफ़ी सारी योजनाएं महिलाओं के लिए उन्होंने है ना कार्यान्वित की हैं और उस योजनाओं के बारे में डिटेल डिटेल में अभी साहब सबको बताते जा रहे हैं. हमारी काफ़ी मीटिंग्स होती हैं जिसमें हम महिलाओं को सशक्तिकरण के लिए काफ़ी योजनाओं का हम डिटेल बताते हैं. उसमें एक ये है कि अमित शाह जी ने, गवर्नमेंट ने में अभी ये सहकारी संस्था, जो नॉर्मली पहले बचत गट होते थे जिसमें आप कमर्शियलाइज नहीं होता था, अभी एक सहकारी संस्था बनाई है जिसमें लेडीज़ को जैसे गवर्नमेंट के टेंडर्स हैं वो सब मिलने मिलने के लिए प्रेफरेंस दिया जाएगा. तो वो सब डिटेल पे काम चल रहा है और हम उसी तरह से लोगों को सशक्त।
जो जागतिक महिला दिन साजरा केला जातो आहे, त्याचं औचित्य असं आहे की आम्ही संयुक्त जयंती पण साजरी करतो रमाईची, सावित्रीबाई फुलेंची, अशी तो एक ते एक कारण आहे. पण आम्ही ज्या पद्धतीने साजरा करतो की आम्ही महिलांचं म्हणजे स्वतःबद्दल म्हणजे जाणीव झाली पाहिजे, त्यांच्यामध्ये काय आहे, काय कुठले गुण आहेत आणि ते कशा पद्धतीने डेव्हलप करतील, ह्यासाठी हा आम्ही महिला दिवस साजरा करतो. आणि म्हणजे स्वतःला एक असं की हो की आम्हाला जे बाबासाहेबांनी मिळवून दिलं आहे ते कुठलेही आम्हाला युद्ध करताना आमच्या महिलांच्या हक्क आम्हाला मिळवून दिले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि आम्ही तो त्या दृष्टीने हा महिला दिन अशा पद्धतीने साजरा करतो.
पण पितृसत्ताक आपण पद्धती सध्यासुद्धा पाहत आहोत, तर अशामध्ये महिला दिन आपण स्वयं स्वतंत्र पद्धतीने कशा साजरे करतात, काय सांगाल?
पण दाखवणार की आम्ही महिलांची एक मेजॉरिटी असते, महिलांचे काही विचार असतात, त्या थ्रू ते प्रोग्राम करतो आम्ही. त्याच्यामुळे असं वाटत नाही की हा पितृ म्हणजे आपल्याकडे तसं प्राधान्य, पण महिलांनाही खूप सारे हक्क आता मिळालेले आहेत, त्यांनाही कळतं, त्यांचंही म्हणजे शिक्षणाच्या पद्धतीने त्याही समक्ष झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते त्यांचे निर्णय स्वतः घेऊन कार्यक्रम करू शकतात.
दिनाच्या माध्यमातून आमच्याकडे काही उद्योजिका पण आहेत, काही ॲडव्होकेट आहेत, काही डॉक्टर आहेत, त्यांच्या माध्यमातून काल आठवले साहेबांनी MIG colony क्लबला एक समाज कल्याण खात्याच्या माध्यमातून ई रिक्षा, ई टॅक्सी, त्या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या बाईक ह्या सर्वांचं उद्घाटन केलेलं आहे, ज्या माध्यमातून महिलांना त्याचा रोजगार मिळेल आणि आम्हीसुद्धा आमच्या ह्याच्यातून महिलांना रोजगार देण्याच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत असतो.
ये पहले।